न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
साली भारत देश स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यासाठी असंख्य क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि इंग्रजांच्या जोखडातून हा भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतरच्या काळामध्ये सैनिकांनी आपल्या प्राणाची बाजी लावून, डोळ्यात तेल घालून त्या देशाच्या सीमेचं रक्षण केलं आणि असंख्य नेत्यांनी, समाजसेवकांनी या भारत देशामध्ये क्रांती घडवून त्या देशाची प्रगती केली. त्यामध्ये असंख्य नेत्यांची नावं घेता येतील. महात्मा ज्योतिराव फुले असतील, त्याचबरोबर महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, असे कितीतरी, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, असे कितीतरी जणांचं नाव घेता येईल. पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी. आणि अलीकडच्या काळात नाव घ्यायचं ठरलं तर ह्या भारत देशाच्या प्रगतीमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचाही मोठा वाटा. भारत उंच झेप घेतोय. भारताच्या स्वातंत्र्याला 79 वर्ष झालेत आणि त्यामध्ये भारतानं केलेली जी प्रगती आहे ती वाखाणण्यासारखी आहे. शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट, त्याचबरोबर मंगळावरचं अभियान असेल किंवा बाकी सर्वच क्षेत्रामध्ये, म्हणजे इस्रोचं काम खूप मोलाचं आहे, सैन्य दलाचं काम खूप मोलाचं आहे, आरोग्य यंत्रणेतलं काम खूप मोलाचं आहे. असं सगळं सर्वच म्हणजे चौफेर अशी भारत देशाची प्रगती होताना दिसते आहे. परंतु स्वातंत्र्य म्हणजे काही स्वैराचार नाही आहे. एक नागरिक म्हणूनही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण स्वतःला झोकून दिलं पाहिजे. हा देश, जसं सैन्य ह्या देशाचं रक्षण करताय, सैनिक ह्या देशाचं रक्षण करतायत, तसे आपली पण जबाबदारी आहे की ह्या मातृभूमीचं रक्षण केलं पाहिजे. आयुष्यभर निर्व्यसनी राहिलं पाहिजे, परस्त्रीला माती समान जाणलं पाहिजे, आईला आई आणि बहिणीला बहीण म्हटलं पाहिजे, व्यभिचाराला कुठेही थारा दिला नाही पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. आज वसुंधरा आपली वाट पाहते. सगळीकडे कचरा साठला गेलाय, प्लास्टिकचा स्वैराचार माजलाय. तर आपण स्वतःची आपली नीतिमत्ता जपली पाहिजे की आपल्याकडनं हा कचरा ह्या धर्तीवर टाकला जाणार नाही, प्लास्टिकचा अतिरिक्त वापर होणार नाही, दारूसारख्या व्यसनाला किंवा ड्रग्जच्या व्यसनाला आपण बळी पडणार नाही. मला वाटतं स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ह्या सगळ्या आठवणी आपण जागवल्या पाहिजे आणि आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी जे बलिदान दिलंय, आजही सैनिक जे डोळ्यात तेल घालून त्या सीमेचं संरक्षण करतायत, तर आपली पण ही जबाबदारी आहे. त्या जबाबदारीनं आपण सगळेजण पुढे जाऊया. सर्वांना मनापासून मनापासून ह्या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. हा स्वातंत्र्य दिन चिरायू हो यासाठी आपण सगळेजण एकमेकाच्या हातात हात घालून काम करूया. ही सगळी सद्भावना सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की वंदे.
मी सिद्धार्थ मोरे, तहसीलदार अकोले, आपला सर्व नागरिकांना आणि अकोलेवासियांना भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. भारताची लोकशाही, संविधान याचा आपण सर्वांनी आदर करून त्याची वृद्धिंगत सर्व नागरिकांसाठी कशी होईल याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
स्वतंत्र भारताच्या या स्वातंत्र्य दिनी, 79व्या स्वातंत्र्य दिनी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देशवासियांना, आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला, आपल्या अकोले तालुक्यातील सर्व नागरिकांना आमच्या सर्व सहकारी वकील बांधवांतर्फे अकोले तालुका वकील संघटनेच्या वतीने सुरुवातीलाच खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारताला हे जे स्वातंत्र्य मिळालं, हे स्वातंत्र्य अनेक योद्ध्यांच्या बलिदानातनं मिळालेलं आहे, त्यागातनं मिळालेलं आहे आणि याची फार मोठी किंमत आपल्या हुतात्म्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी दिलेली आहे. या स्वातंत्र्य दिनी आपला संकल्प हाच असला पाहिजे का ज्या हुतात्म्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यांची आहुती वाया जाता कामा नये. हा भारत देश स्वातंत्र्य झाला याचा अर्थ असा आहे की आपल्याला अनेक गोष्टींचे अधिकार आले, पण त्या अधिकारांबरोबर आपल्यावर काही कर्तव्य आहेत. या कर्तव्यांचं पालन झालं आणि हा देश हा माझा देश आहे, या देशासाठी मी जन्मलेला आहे, ही भावना मनामध्ये ठेवून प्रत्येक भारतीयांनी या देशाच्या उद्धारासाठी, देशाच्या कामासाठी, देशाच्या भल्यासाठी, चांगल्या गोष्टींसाठी जर योगदान दिले तर खऱ्या अर्थाने या स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व पूर्ण होईल असं मी समजतो. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने, आमच्या वकिलांच्या वतीने, आमच्या न्यायालयातील आदरणीय न्यायाधीश न्यायमूर्ती इंग्लजकर साहेब, टेंगसे साहेब, आमच्या वकील सर्व सहकारी वकील, न्यायालयातील सर्व कर्मचारी या सर्वांच्या वतीने मी या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
79व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने सर्वांना वकील संघाच्या वतीने शुभेच्छा देतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झाले. यामध्ये आपल्या देशाने खूप प्रगती केलेली आहे. इतकंच नाही तर आपला देश महासत्ता बनण्याकडे वाटचाल करत आहे. आपला देश सर्व जाती धर्मांनी बनलेला आहे. त्यामुळं सर्व जाती धर्माचे लोक या देशामध्ये गुण्यागोविंदाने राहतात आणि हाच एकोपा, हा सलोखा हा ठेवणं ही खरी काळाची गरज आहे. आणि म्हणून कुणीही जाती धर्माच्या नावावर राजकारण न करता या देशाच्या विकासासाठी आणि देश महासत्तेकडे नेण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याची गरज आहे. स्वातंत्र्य अनेक हुतात्म्यांनी मिळवून दिलं, परंतु ते स्वातंत्र्य टिकवण्याची खऱ्या अर्थाने जबाबदारी आपल्यावर येऊन पडलेली आहे. आणि तेच जबाबदारी आताच वसंतरावांनी सांगितल्याप्रमाणे आपण अधिकारांची आपल्याला जाणीव आहे, पण कर्तव्य आपण जाणीवपूर्वक विसरतो, असं बऱ्याच वेळा घडतं. तर ते घडू नये आणि एक सजग नागरिक म्हणून सर्वांनी आपलं कर्तव्य पार पाडावं, भारतीय राज्यघटनेनुसार सर्वांनी आचरण करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.